श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना नामस्मरण, सेवा आणि निस्वार्थ भक्तीची खरी महती शिकवली आहे. या अध्यायातून भावपूर्ण आणि अंतर्मुख करणारा आहे. तर चला आपण पाहूया. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र अकरावा अध्याय, नामस्मरण आणि सेवाभावाची महती. एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये एका वडाच्या झाडाखाली बसले होते. आजूबाजूला अनेक भक्त गोळा झाले होते. काही भक्त त्यांच्या चरणी नमस्कार करत होते, तर काही त्यांच्या दर्शनाने धन्य होत होते, तर काही मनोभावे नामस्मरण करत होते. तेव्हा एक भक्त नम्रपणे विचारतो, स्वामी, आपली कृपा सर्वांवर असते, परंतु काहींना तर लगेच अनुभव येतो आणि काहींना उशिरा, असे का? तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हसले आणि म्हणाले देखील, बाळा, जशी बियाणं जमिनीत पेरली जातात तशीच भक्ती मनात पेरावी लागते. बाळा, जशी बियाणं जमिनीत पेरली जातात तशीच भक्ती मनात पेरावी लागते. काहींची जमीन सुपीक असते म्हणजे त्यांचं मन निर्मळ असतं. काहींची जमीन सुपीक असते म्हणजे त्यांचं मन निर्मळ असतं, त्यांना लगेच फळ मिळतं. तर काहींच्या मनात संशय, अहंकार, अपेक्षा असतात, तिथं मात्र फळ उशिरा मिळतं. तिथं मात्र फळ उशिरा मिळतं. त्यानंतर ना स्वामींनी सांगितलं, नामस्मरण म्हणजे माझ्याशी संवाद आहे. नामस्मरण म्हणजे माझ्याशी संवाद आहे. जो भक्त जय जय श्री स्वामी समर्थ म्हणतो तो मला हाक देतो. मी त्यांच्याजवळ तत्क्षणी असतो, पण ती हाक भावपूर्ण हवी. मन, वाणी आणि कर्म या तिन्हीतून निघालेली. त्यानंतर देखील स्वामी पुढे म्हणाले, सेवा ही भक्तीची खरी परीक्षा आहे. सेवा हीच भक्तीची खरी परीक्षा आहे. जो दुसऱ्याची सेवा करतो तो माझी सेवा करतो, पण त्यात अपेक्षा नको. जिथं मी केलं असं वाटतं तिथं भक्तीचा सर नष्ट होतो.
काय म्हटले स्वामी? जेव्हा सेवा हीच भक्तींची खरी परीक्षा आहे आणि जो दुसऱ्यांची सेवा करतो तोच माझी सेवा करतो, पण त्यात अपेक्षा नको. आणि जिथं मी केलं असं वाटतं तिथं भक्तीचा रस नष्ट होतो. त्यावेळी एक वृद्ध स्त्री आली आणि म्हणाली, स्वामी, मी रोज तुमचं नाव घेते, पण तरीही मन अस्थिरच होतं. स्वामी, मी रोज तुमचं नाव घेते तरीही माझं मन अस्थिर होतं. महाराजांनी प्रेमाने उत्तर दिलं, अगं माई, जेव्हा मन अस्थिर होतं तेव्हा अजून अधिक प्रेमाने नाव घ्यावे. जसं वारा येतो तेव्हा दीपकाभोवती हात ठेवतो ना, तसंच नाम हे मनात रक्ष. स्वामींच्या त्या दिव्य वचनाने सर्व भक्तांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. स्वामींच्या त्या दिव्य वचनाने भक्तांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. त्या क्षणी वातावरणात जय जय श्री स्वामी समर्थ हा गजर घुमू लागला. सर्वांच्या अंतःकरणात एक अद्भुत शांतता आणि आनंद भरला. सर्वांच्या अंतःकरणात एक अद्भुत शांतता आणि आनंद भरला. आता या अध्यायाचा अर्थ आपल्याला काय सांगतो की किंवा ह्या अकराव्या अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळालं, चला पाहूया. एक, नामस्मरण म्हणजे देवांशी जुळलेलं प्रेमाचं बंधन आहे. काय? नामस्मरण म्हणजे देवांशी जुळलेलं प्रेमाचे एक बंधन आहे. दोन, सेवा म्हणजे देवाच्या दृष्टींची काळजी घेणे. तीन, निस्वार्थ भक्ती म्हणजे अहंकार, अपेक्षा आणि फळांची इच्छा सोडून फक्त परमेश्वराला अर्पण होणं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे बारा बारावा अध्याय येईल तेव्हा पहिला तुम्हाला येईल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्यासोबतच सगळे चला म्हणूया जय जय श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. धन्यवाद.